दहावी आणि बारावीचा निकाल जाहीर झाल्यानंतर पुढील शिक्षणाच्या प्रवेशासाठी विद्यार्थी आणि पालकांनी प्रक्रियेसाठी धावपळ सुरू केली आहे. जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला आणि इतर आवश्यक दस्तावेज मिळवण्यासाठी अनेकांना कार्यालयात चकरा माराव्या लागतात. मात्र डोंबिवलीत प्रशासन आणि राजकीय पक्षांनी संयुक्तपणे विद्यार्थ्यांसाठी दिलासा देणारा उपक्रम राबवला आहे. पाहूया ही सविस्तर बातमी. डोंबिवलीतील मोठा गाव परिसरात kalyan तहसील कार्यालय आणि स्थानिक राजकीय पक्षांच्या संयुक्त विद्यमाने मोफत दाखले वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले. दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी हे शिबिर अत्यंत फायदेशीर ठरले आहे, कारण प्रवेश प्रक्रियेसाठी आवश्यक असलेले जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र इत्यादी सर्व प्रकारचे दस्तावेज एकाच ठिकाणी एका दिवसात उपलब्ध करून दिले जात आहेत. या शिबिराला kalyan डोंबिवली परिसरातील शेकडो विद्यार्थी आणि पालकांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थिती लावली. विद्यार्थ्यांनी सांगितले की जे दाखले मिळवण्यासाठी महिनाभर चकरा माराव्या लागत होत्या, तेच दाखले इथे एका दिवसात मिळाल्यामुळे आम्हाला फारसा दिलासा मिळाला आहे. प्रशासनाच्या या उपक्रमाबद्दल विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी तहसीलदार कार्यालयाचे तसेच सहकार्य करणाऱ्या शिवसेना ठाकरे गट पक्षांचे आभार मानले. या उपक्रमाद्वारे शासन आपल्या दारी ही संकल्पना प्रत्यक्षात उतरताना दिसत आहे. प्रशासनाने सूचित केले आहे की विद्यार्थ्यांनी ज्या भागांमध्ये अशी शिबिरे आयोजित केली जात आहेत तिथे वेळेत पोहोचून आवश्यक कागदपत्र घेऊन सहभागी व्हावे, जेणेकरून त्यांच्या प्रवेश प्रक्रियेत अडथळा येणार नाही.
सध्या आपण बघत असाल तर 12वीचे रिझल्ट लागलेले आहेत, 10वीचे रिझल्ट लागलेले आहेत. विद्यार्थ्यांच्या ॲडमिशनची लगबग सुरू आहे आणि त्या विद्यार्थ्यांना लागणारे जे दाखले आहेत, डोमिसाईल सर्टिफिकेट, उत्पन्नाचा दाखला, इतर दाखले जे आहेत त्या दाखल्या वाटपासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे डोंबिवली पक्षाकडनं आज इथे दाखले वाटपचा शिबिर लावण्यात आलेलं आहे. याच्यासाठी तहसीलदार कार्यालयातले सर्व तलाठी आणि तहसीलदार कार्यालयातले सगळे पदाधिकारी इथे उपस्थित आहेत. एका दिवसात लोकांना दाखले मिळत आहेत. अतिशय उत्साहाचं वातावरण आहे, विद्यार्थ्यांची लगबग आहे आणि आपण बघितलं तर या तहसील कार्यालयाचे सचिन शेजळ जे आहेत त्यांच्या माध्यमातून हा कॅम्प होतो आहे आणि विद्यार्थ्यांना याचा मोठ्या प्रमाणात फायदा होतो.
Bureau report, Janshakti, Dombivli.